भानुदास मोटे येलूर पंचायत समितीसाठी भाजपाकडून इच्छुक उमेदवार. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये येलूर पंचायत समितीसाठी भारतीय जनता पार्टीकडून भानुदास यशवंत मोटे, तांदवाडी, तालुका वाळवा हे इच्छुक उमेदवार म्हणून कार्यरत आहे. येलूर जिल्हा परिषद गटातील येलूर गणामधून सर्वसाधारण गटासाठी राखीव आहे. एकोणीसशे एकोणनव्वदपासून ते राजकारणात सक्रिय आहेत. बहुसंख्य गावामध्ये भ्रष्ट राजकारणा विरोधात गटबांधणी, जनजागृती आणि संघटन उभारणी करून भाजप विचारधारा रुजवणारे एकनिष्ठ व अनुभवसंपन्न कार्यकर्ता म्हणून त्यांना ओळखले जाते. तांदवाडी ग्रामपंचायतमध्ये दोन हजार बावीसमध्ये त्यांनी बिनविरोध सरपंचसह तीन सदस्य निवडून आणण्यासाठी पॅनल प्रमुख म्हणून काम केले आहे. सामाजिक जीवनामध्ये कैलासवासी शिवाजीराव देशमुख, कैलासवासी नानासाहेब महाडिक तसेच भाजप आमदार सत्यजित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा त्यांचा राजकारणी अनुभव असल्याचेही सांगितले जाते. सहकारी क्षेत्रातील दीर्घ अनुभव, प्रशासनाचे समन्वय साधून लोकाभिमुख निर्णय घेण्याची क्षमता, बूथ मॅनेजमेंट व संघटन बांधणीतील मजबूत पकड, सामान्य कार्यकर्त्यांशी थेट संवाद व विश्वास निर्माण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. आज चालून संधी आलेली आहे, त्या संधीचे सोनं करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सम्राट महाडिक तसेच राहुल महाडिक यांच्याकडे सातत्याने मागणी करत त्यांनी सांगली येथे भारतीय जनता पार्टी दालनामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरला आहे. त्यामुळे भाजपाकडून पोचपावती म्हणून आणि जनतेच्या अपेक्षेसाठी त्यांनी उमेदवारीसाठी घोषित करावे.
नमस्कार, मी भानुदास यशवंत मोटे, राहणार तांदळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी आज रोजी सांगली जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये येलूर जिल्हा परिषद गटातील असणाऱ्या येलूर गणामधून निवडणूक लढवू इच्छितो. या गणातील गट सर्वसाधारण गटासाठी राखीव आहे. या गणामधून मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निवडणूक लढवू पाहत आहे. मी आजवर या ठिकाणी सामाजिक जीवनामध्ये कैलासवासी शिवाजीराव देशमुख आणि आमचे परममित्र नानासाहेब महाडिक यांच्या नेतृत्वाखाली गेले सातत्यानं चाळीस वर्षे सातत्याने या ठिकाणी मी काम केलेलं आहे. माझ्या कामाची पोच म्हणून या सामाजिक जीवनातील आणि शैक्षणिक राजकीय वाटचाल पाहता आज रोजी मी एक विद्यासंपन्न असणारा सामाजिक जीवनातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामधील असणारा अग्रेसर असा कार्यकर्ता आहे. कैलासवासी नानासाहेब महाडिक यांच्या सानिध्यात सातत्याने एकोणीसशे एकोणनव्वदपासून आज अखेर मी सातत्याने त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. नानांच्या अगदी पडत्या काळात पहिल्यापासून मी त्यांच्या पाठीशी राहिलेलो होतो आणि आज चालून संधी आलेली आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी मी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय सम्राट महाडिक आणि राहुलजी महाडिक या नेत्यांच्याकडे मी सातत्याने मी मागणी केलेली आहे आणि आमच्या शिराळा विधानसभाचे भारतीय जनता पक्षाच्या एक अभ्यासू आणि एक तडफदार उमेद आमदार माननीय सत्यजित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला सातत्याने नेहमी आनंदच होतो. माझी राजकीय सामाजिक कारकीर्द पाहता मी गावामध्ये केलेला जो विकास आहे त्या विकासाची पोच पावती म्हणून मला या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी म्हणून घोषित केलं पाहिजे अशी माझी तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा आहे. मी सातत्याने आपल्याला माहीत आहे की बहुचर्चित असं असणारं माझं व्यक्तिमत्व आहे. गेल्या या परिसरामध्ये सर्वसामान्य लोकांना माझी सर म्हणून असणारी पदवी आणि लोकांच्यापर्यंत पोचण्याचा जो एक संकल्प आहे त्याच्यामध्ये मी कधीही कमी पडलेलो नाही. आणि या निवडणुकीमध्ये माझा दावा आहे की येलूर जिल्हा परिषद पुन्हा महाडिक परिवाराला जिंकून देण्यासाठी येलूर गणामधून माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी जर दिली तर आमचं गाव संपूर्ण या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्व ताकदीनिशी या ठिकाणी आपल्या पाठीशी उभा राहील. मी आपणाला निवेदन करतो की माझं जे असणारी सामाजिक कारकीर्द आहे याच्यामध्ये आपणाला आठवत असेल की प्रत्येक वेळेला कोणतंही पद न भो भोगता मी आजपर्यंत या ठिकाणी सामाजिक जीवनामध्ये काम केलेलं आहे. कैलासवासी नानासाहेब महाडिक यांच्या नेतृत्वाखाली तांदळवाडच्या ग्रामपंचायतीमध्ये केवळ एकमेव निवडून येणारा मी उमेदवार होतो आणि सर्वजण या ठिकाणी सर्व पार्टीचे उमेदवार या ठिकाणी पराभूत करून मी एकमेव उमेदवार या ठिकाणी पंचायतीमध्ये सतरा ते बावीसमध्ये गेलेलो होतो. माझी असणारी कामगिरी पाहता, माझा असणारा दैदिप्यमान इतिहास पाहता सामाजिक जीवनामधील यामध्ये मी सातत्याने अग्रेसर राहिलेला आहे. माझ्या सामाजिक जीवनामध्ये ग्रामपंचायतीचा अभ्यास असून दे, पंचायत समितीचा अभ्यास असून दे, जिल्हा परिषदेचा अभ्यास असून दे, याच्यामध्ये माझं अव्वल स्थान आहे. मला कोणत्याही कामासाठी जिल्हा परिषदच्या अगर पंचायत समितीच्या कामासाठी सातत्यानं लोक संपर्कात येऊन माझा सल्ला घेऊन त्याच्यामधील अडीअडचणी दूर करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या विभागात असो, पंचायतीच्या विभागात असो किंवा जिल्हा परिषदेच्या विभागात असो, माझा नावलौकिक या पुणे विभागामध्ये सातत्याने ग्रामपंचायतीच्या माध्यमामधून लोकांच्या मधून झालेला आहे. माझी अपेक्षा आहे, माझं वय पाहता आज एकसष्ट वय आहे, सर्वसाधारण पदाची जागा मी का मागतो तर उद्याचं असणारं आरक्षण आम्हाला काय या आरक्षणच्या या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये सांगता येत नाही. आज माझं एकसष्टावं वय पाहता मला सर्वसाधारण जागेवरती निवडणूक लढवण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं संधी दिली पाहिजे असा माझा आग्रह आहे. याचं कारण की मागच्या जिल्हा प सांगली जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वाळवा तालुक्यामध्ये राष्ट्रवादीच्या सक्षम विद्यमान चेअरमनच्या विरोधात निवडणूक लढवून एकशे सव्वीस पैकी छत्तीस मतं या ठिकाणी प्रदान केलेली होती आणि एक एकाकी झुंज या ठिकाणी मी ते मी जिल्हा बँकेला या ठिकाणी दिलेली होती. आणि त्याच कार्याची पोच म्हणून मला येलूर गणामधून माननीय नानासाहेब महाडिक यांचे चिरंजीव माननीय राहुलजी महाडिक आणि सम्राट महाडिक आणि आमच्या या जिल्हा परिषदेच्या असणाऱ्या उमेदवार हर्षदा महाडिक यांच्या संगतीनं मला इथं या ठिकाणी काम करण्याची संधी मिळावी म्हणून मी आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात माझी उमेदवारी मागणी या ठिकाणी सादर केलेली आहे. मला आशा आहे भारतीय जनता पार्टीवरती असणारा माझा विश्वास, माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्यावरती असणारं आमचं प्रेम आणि देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझ्यासारख्या कार्यकर्त्याची संकल्पना असल्यामुळे मला भारतीय जनता पार्टीनं निश्चितपणानं येलूर गणामध्ये ही उमेदवारी द्यावी अशी मी आपणाला विनंती करतो. आणि ही विनंती माझी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे विचारात घेऊन माझं मत या ठिकाणी विचारात घेऊन मला उमेदवारी देतील अशी मी तमाम तांदवाडच्या नागरिकांच्या आणि मतदारांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.